SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.
संगमनेर नगरपालिकेची निवडणूक सुरू झालेली आहे आणि काही दिवसांवरती हा प्रचार येऊन ठेपलाय. प्रत्येक उमेदवार आपापल्या वार्डामध्ये मतदार राजाची भेट घेतोय. प्रभाग क्रमांक 14 मधून प्रसाद जयवंत पवार यांना संगमनेर सेवा समितीनं उमेदवारी दिली आहे. या वार्डामध्ये पवार परिवाराचा मतदारांशी राहिलेला घनिष्ठ संबंध, यापूर्वी केलेली विकास कामं या मुद्द्यावरती प्रसाद पवार मतदारांपुढे जात आहेत. कसं बघताय या निवडणुकीकडे आपण?
निवडणूक ही अतिशय सोपी आहे, कारण की मी या प्रभागात जवळजवळ 4 वर्ष झाले काम करतो आणि सर्वांच्या सुखदुःखात मी कायम असतो. त्यामुळे लोक मला भरघोस मतांनी विजयी करतील हा आत्मविश्वास मला आहे. त्यामुळेच मला नामदार बाळासाहेब थोरात साहेब, सतीशदादा तांबे साहेब यांनी मला उमेदवारी दिली त्या प्रभागात आणि काम करण्याची संधी मला मोठी मायबाप जनतेमुळे मिळणार आहे.
काय वाटतं या निवडणुकीत मतदारांना काय आव्हान कराल?
मतदारांनी या निवडणुकीत सतीशदादाच्या पत्नी मैथिलीताई यांच्या पाठीमागे उभं राहून त्यांना नगराध्यक्ष करावं. सतीशदादाकडं मोठं विजन आहे काम करण्याचं, एक युवा नेतृत्व आहे, चांगलं नेतृत्व आपल्या संगमनेरकरांना लाभलेलं आहे. त्यांच्या मागं उभं राहावं आणि पूर्ण पॅनल हा सेवा समितीचा निवडून द्यावा असं मी आव्हान संगमनेर जनतेला करतो.
साधारणपणे मतदारसंघामध्ये तुम्ही 4 वर्षापासून कामं करतायत, कोणते प्रश्न अजूनही ते प्रलंबित आहे आणि ते करण्याचं तुमचं मानस आहे?
माझ्या प्रभागामध्ये मी सर्व प्रश्न मार्गी लावले. छोट्या छोट्या गटरीचे कामं केले, परत चेंबरचे कामं केले, झाडं असतील झाडाच्या ज्या कटिंग फांद्या तोडायच्या ते कामं केले. कोणाला ट्रॅक्टर लागला ट्रॅक्टर दिला, कोणाला JCB लागला JCB दिला. प्रत्येक कामं आपण छोटे मोठे कामं करतो. कुपनाचे कामं केले, रेशन कार्डचे, ते आधार कार्डचे कामं केले, लाडक्या बहिणीची योजना आपण राबवली प्रभागामध्ये. भूमिलेखचं काम असलं भूमिलेखचं काम केलं, PWDचं काम असलं PWDचं काम केलं, पोलीस स्टेशनचं असलं पोलीस स्टेशनचं काम केलं. आपण भरपूर कामं केलं. असं कोणतं क्षेत्र नाही का आपण तिथं काम केलं नाही. लोकांना जे पाहिजे ते आपण काम केलं. MECBच्या माध्यमातून आपण भरपूर कामं केले. लोकांना फुकट मीटर मिळवून दिले आपण. एखाद्याची लाईट कनेक्शन कट झालं कोणाचं तर रिकनेक्शनचे 375 रुपये भरावं लागतं, तेव्हा लाईट कनेक्शन जोडलं जातं. आपण कधीच कोणाला रुपयासुद्धा भरून नाही दिला. आपण फुकट लोकांचे लाईट कनेक्शन जोडून दिले.
100 आपण जे हायमॅक्स छोटे लाईट आहे LED, ते माझ्या प्रभागात 100 लावले. तुम्ही माझ्या प्रभागात कधी आले तर उजालाच उजाला आहे. जयप्रकाश रोड, परदेशपुरा, सुतार गल्ली, खंडोबा गल्ली, ठिकठिकाणी आपण लाईट लावले. काही वेळेला आपल्या नगरपालिकेने लावले, तर मी माझ्या पदर खर्चाने सुद्धा लाईटी लावून दिलेल्या आहे लोकांना. कोणाला ट्रॅक्टर लागलं तर आपण स्वखर्चाने आपण ट्रॅक्टर दिले, JCB दिला सार्वजनिक कामाला.
जयवंतराव पवार आपले वडील आहेत, यांचाही या संगमनेरच्या शहरामध्ये मोठं योगदान आहे. याचा कसा फायदा होईल तुम्हाला?
मग त्यांची पुण्याईच आहे ना मला, त्यांची पुण्याई आहे, आमच्या आजोबाची पुण्याई आहे, किसन सावजी, भाऊशेठ नाना, आमचे किशोर काकाचं मार्गदर्शन राहत आहे. किशोर काकाचं फार मोठं सहकार्य आहे, कारण की आमच्या काकू तिथं नगरसेविका होत्या आणि काकाचं सोमेश्वर रंगारगल्ली मित्रमंडळ आहे, काका तिथं काम करत होता, त्याच्यामुळं त्यांचं पाठबळ आहेच ना. त्यांच्या पुण्याईमुळेच लोक मला मानतात आणि त्यांच्या पुण्याईमुळेच माझे कामं झाले प्रत्येक क्षेत्रामध्ये. आणि मी कोणत्याही अधिकाऱ्याला फोन केला तर मला अजून कोणता अधिकारी असं कधी नाही म्हटला नाही. मी कोणत्याही अधिकाऱ्याला कोणत्याही क्षेत्रात, पोलीस स्टेशन असो, तहसील असो, प्रांत असो, नगरसेवक CO, नगरपालिका CO साहेब असो, कोणत्याही क्षेत्रात भूमिलेख असो, मी फोन केला आणि माझं काम झालं नाही असं झालंच नाही. एका मिनिटात काम व्हायचं. त्याच्यामुळे लोकांना आपुलकी तयार झाली का बाबा प्रसादनी फोन केला का काम होतं. आज प्रसादकडे कोणतं पद नाही आहे, कोणतंही पद नसताना काम होतं, तर हा उद्या नगरसेवक झाल्यावर नक्की आपलं काम करील, ही लोकांना 100% गॅरंटी, खात्री आहे. संगमनेर शहरातील जनतेला माझं आव्हान आहे की नामदार बाळासाहेब थोरात साहेब, डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब व सत्यजित दादा तांबे साहेब यांच्या जो संगमनेर सेवा समितीचा पॅनल आहे त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि आमच्या मैथिलीताई तांबे यांना नगराध्यक्ष करावं, हे आव्हान मी संगमनेर जनतेला करतो.
निश्चितच या प्रभागामध्ये 4 वर्षापासून काम केलंय आणि आता कमाल करायची आहे.
त्याच्यामुळं.
मात्र मतदार राजा या निवडणुकीमध्ये प्रसाद पवार यांच्या पाठीमागं प्रभाग क्रमांक 14 मधून भक्कमपणे उभं असल्याची ग्वाही ते देत आहेत आणि यापूर्वीही या प्रभागामध्ये त्यांनी प्रत्येक माणसाशी त्यांचा संपर्क आहे आणि याच केलेल्या विकास कामावरतीच प्रसाद पवार या निवडणुकीला सामोरे जात आहेत. C News मराठीसाठी बाबासाहेब कडू, सुभाष भालेराव, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.